एकवीस ते बावीसवा मेळावा आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून एक वर्ष होत आले ओबीसीमध्ये भीती दाखवण्याचं वातावरण, ओबीसीवर दबाव टाकण्याचं वातावरण असल्यामुळं आम्ही आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे दहा दिवस उपोषण केलं.
कसं दिसणार खाली घ्या ना थोडं.
लक्ष्मण हाके सर आणि आम्ही दोघांनी आम्हाला लोकांनी या राज्यातून प्रचंड असा पाठिंबा दिला. तेव्हापासून आम्ही फक्त ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरून रस्त्यावरची लढाई आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसींचं प्रतिनिधित्व कसं वाढल यासाठी आम्ही अनेक मेळाव्यातून लोकांना विनंती करत आहोत, जागं करण्याचं काम करत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून या राज्यामध्ये ओबीसींचे प्रति ओबीसी समाज आजपर्यंत मराठा समाजाच्याच प्रतिनिधींना निवडत आलेला आहे, निवडून देत आलेला आहे. परंतु त्याच प्रतिनिधींनी ओबीसींच्याच हक्काचं आरक्षण घालवण्यासाठी जरांगे यांना आंतरवाली सराटीत जाऊन पाठिंब्याचे पत्र देण्याचं काम केलं. त्याचाच निषेध म्हणून हा समाज लाखोंच्या संख्येनं रस्त्यावर येतोय, मेळाव्यात येतोय, मोर्चात येतोय आणि येणाऱ्या काळात याचं प्रत्यय विधानसभेच्या निवडणुकामध्ये तुम्हाला या राज्यामध्ये शंभरपेक्षा जास्त ओबीसीचे आमदार झालेले पाहायला मिळतील.
Thank you. हे बघा, आमची संयोजन समिती एक दोन दिवसात आज उद्या निर्णय घेईल. संयोजन समितीच्या थोडंसं खाली संयोजन समितीच्या निर्णयानुसार आम्ही आंदोलनाला बसू. हा ते ठरल ठरल ते आज उद्याच ठरेल. विषय असा आहे की या शासनाला खरं तर आम्हाला कोणतरी माणूस उपोषणाला बसतोय म्हणून आम्हाला बसायची इच्छा नाही. आम्ही कायद्याची संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहोत, आम्ही शोषित वंचित माणसं आहोत.
तीन धर ना प्रेम मध्ये येऊ लागले.
पण या सरकारला फक्त आंदोलनाची भाषा समजत असेल तर आम्ही थोडंसं आउट ऑफ जाऊन आम्ही प्रति आंदोलन करण्याच्या मानसिकतेमध्ये सध्या आहोत आणि एक दोन दिवसामध्ये आम्ही ते जाहीर करू.
पलीकडे गेलं मध्ये प्रेम ते मध्ये येऊ लागलं दिसलं तिकडं.
मध्ये कुणाचं? मग माझं मध्ये माझ्या ह्याच्यात तुझं हे दिसलं ते कुठं?
हे बघा, आंदोलन करायला प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे कोण आंदोलन करते त्याच्यावर आपण काय बोलतो, आंदोलन करत्याला शुभेच्छा देणार. त्यामुळं
सर, काय आहे की हैदराबाद
आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतोय, आम्ही जातीची नाही भाषा बोलत. जातीचं आंदोलन नाही आहे, साडेचारशे जातीचं आंदोलन आहे. मराठा समाजातला पोर, अरे आम्ही पण संवेदनशील आहोत ना. आम्ही भटक्या विमुक्तांची एवढी संवेदनशीलता दाखवतोय तर मराठा समाजाच्या आत्महत्या केलेल्या पोरांबद्दल संवेदनशीलता आहे. पण त्यांना त्यांना हे जे सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणामुळे तुमच्यावर ही वेळ आली, त्यांचं थोबाड फोडायचं आहे की हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे. तुम्हाला गरिबी हटवायची आहे ना, ईडब्ल्यू एस दिलंय ना केंद्रानं, इकॉनॉमिकल विकर सेक्शन ते नको आहे. आमच्या जोशाच्या, आमच्या बलुत्याच्या, आमच्या आलुत्याच्या पंक्तीतलं, आमच्या ताटातला घास तुम्हाला पाहिजे. हा महाराष्ट्र आहे, हे समतेचं तत्व आहे, याचा जाब निश्चित विचाराल.
की धनगर आणि आदिवासीमध्ये देखील साम्य नाही.
हा झिरवळांना अधिकार दिला, स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे किंवा एस टी कमिशन आहे. ह्या आमदारांना, सोम्या गोम्यांना कुणी अधिकार दिला की कोण कुणाचं साम्य शोधायचा? संविधानिक संस्था आहेत ना या भारत देशामध्ये, या संविधानिक संस्थांकडे द्या ना, ते ठरवतील ना त्या संविधानिक संस्था कुणाच्यात काय साम्य आहे आणि कुणाच्यात काय हे हे फॉलो करू शकत नाही. मराठा समाजाचं आत्तापर्यंत.